Hello friends, welcome in my channel Learnwell Basic. मित्र, आज आपण शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात महा TETमध्ये मराठी साहित्याविषयी सामान्य ज्ञान या अंतर्गत 2013 ते 2024च्या पेपर 1 व पेपर 2मध्ये साहित्य प्रकार, टोपण नावे व सामान्य ज्ञान या घटकांवर विचारलेले प्रश्न उत्तरासह पाहणार आहोत. मित्र, TET परीक्षेसंदर्भातील तसेच इयत्ता पाचवी ते दहावीचे विविध शैक्षणिक व्हिडिओज पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर सुरू करूयात. प्रश्न पहिला, पुढीलपैकी कोणते नाव आत्मचरित्राचे नाही? 2013च्या सेकंड पेपरमध्ये हा प्रश्न विचारला आहे. पहिला पर्याय केशरचे शेत, दुसरा संपूर्ण बाळकराम, तिसरा ही श्रींची इच्छा, चौथा बहुरूपी. तर याचं उत्तर येईल संपूर्ण बाळकराम, पर्याय क्रमांक 2. प्रश्न दुसरा, पुढील समीक्षात्मक पुस्तकांच्या नावांमधून नरहर कुरुंदकर यांचे पुस्तक ओळखा. तर हा प्रश्न 2013च्या सेकंड पेपरमध्ये विचारलेला आहे. पहिला पर्याय धार आणि काठ, दुसरा ॲरिस्टॉटलचे काव्यशास्त्र, तिसरा साहित्य आणि सौंदर्य, चौथा जाळ्यातील चंद्र. तर याचं उत्तर येईल पर्याय क्रमांक 1, धार आणि काठ. प्रश्न तिसरा, पुढीलपैकी कोणती प्रकाशन संस्था मुंबई बाहेरची आहे? 2013च्याच सेकंड पेपरमध्ये हा प्रश्न विचारलेला आहे. पहिला पर्याय ग्रंथाली, दुसरा मौज, तिसरा पॉप्युलर आणि चौथा सुविचार प्रकाशन मंडळ. तर ग्रंथाली, मौज, पॉप्युलर ह्या ज्या प्रकाशन संस्था आहेत त्या मुंबईमधल्याच आहेत, परंतु सुविचार प्रकाशन मंडळ ही संस्था मुंबईमधली नाही. पर्याय क्रमांक 4 हे उत्तर येईल. प्रश्न चौथा, पुढील लेखकांपैकी अर्थशास्त्राचे प्राध्यापक कोण? तर पहिला पर्याय महेश एलकुंचवार, दुसरा गंगाधर गाडगीळ, तिसरा अनंत काणेकर, चौथा गोवी करंदीकर. हा 2013च्या सेकंड पेपरमध्ये प्रश्न विचारला होता. याचं उत्तर येईल पर्याय क्रमांक 2, गंगाधर गाडगीळ. प्रश्न पाचवा, पुढील जोड्यांमधून योग्य जोडी ओळखा. 2013च्या सेकंड पेपरमधला प्रश्न आहे हा. तर योग्य जोडी ओळखायचे. श्रीनिवास विनायक कुलकर्णी, सोन्याचा पिंपळ, पहिला पर्याय. त्यानंतर दुसरा पर्याय राम गणेश गडकरी, सुदाम्याचे पोहे. तिसरा पर्याय चिंतामणराव कोलटकर, आणखी चिमणराव. चौथा पर्याय विद्याधर पुंडलिक, बनगरवाडी. तर पहिला जो पर्याय आहे श्रीनिवास विनायक कुलकर्णी, सोन्याचा पिंपळ, ही योग्य जोडी आहे. प्रश्न सहावा 2014च्या सेकंड पेपरमध्ये विचारला आहे. पुढील कादंबऱ्यांमधून रंगनाथ पठारे यांच्या कादंबरीचे नाव ओळखा.
पहिला पर्याय झुंजारमाची, दुसरा पानिपत, तिसरा तुंबाडचे खोत आणि चौथा पर्याय आहे ताम्रपट. तर ताम्रपट ही रंगनाथ पठारे यांची कादंबरी आहे. पर्याय क्रमांक 4 उत्तर येईल. प्रश्न सातवा आहे, मनोहर तरी हे कोणत्या प्रकारचे पुस्तक आहे? 2014 सेकंड पेपरमधला प्रश्न आहे. पहिला पर्याय कविता संग्रह, दुसरा आत्मकथन, तिसरा प्रवास वर्णन, चौथा पर्याय कादंबरी. तर हे आत्मकथन आहे, आहे मनोहर तरी. प्रश्न आठवा, रक्तपुष्प ही एकांकिका कोणी लिहिली आहे? 2014च्या सेकंड पेपरमधला प्रश्न आहे. पहिला पर्याय महेश एलकुंचवार, दुसरा विजय तेंडुलकर, तिसरा दिलीप परदेशी, चौथा रत्नाकर. तर रक्तपुष्प ही महेश एलकुंचवार यांनी लिहिलेली एकांकिका आहे. पहिला पर्याय बरोबर आहे. प्रश्न नवा, उत्तम कांबळे यांनी कोठे झालेल्या साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद भूषवले? 2014च्या सेकंड पेपरमधला प्रश्न. तर पुणे, ठाणे, चिपळूण, चंद्रपूर. तर यातला 2 नंबर पर्याय बरोबर आहे. ठाणे इथं झालेले जे साहित्य संमेलन होतं त्याचं अध्यक्षपद उत्तम कांबळे यांनी भूषवलेलं होतं. पर्याय क्रमांक 2. प्रश्न दहावा, पुढील जोड्यांमधून योग्य जोडी ओळखा. 2016च्या सेकंड पेपरमधला प्रश्न. पहिला पर्याय मूकनायक श्रीपाद कृष्ण कोलटकर, दुसरा पुण्यप्रभाव अ. के. आत्रे, तिसरा उद्याचा संसार विश्राम बेडेकर, चौथा शाकुंतल राम गणेश गडकरी. तर यातली योग्य जोडी आहे मूकनायक श्रीपाद कृष्ण कोलटकर, पर्याय क्रमांक 1. प्रश्न 11वा, अन्य भाषेतून मराठीत आलेल्या नाटकाचे नाव ओळखा. 2016च्या सेकंड पेपरमधला प्रश्न. पहिला पर्याय गिधाडे, दुसरा रणदुंदुभी, तिसरा अजब न्याय वर्तुळाचा आणि चौथा तो मी नव्हेच. तर पर्याय क्रमांक 3 जो आहे अजब न्याय वर्तुळाचा, हे अन्य भाषेतून मराठीत आलेलं नाटक आहे. प्रश्न 12वा 2016च्या सेकंड पेपरमध्ये विचारला आहे, पूर्णामाईची लेकरं ही कादंबरी कोणी लिहिली आहे? तर पूर्णामाईची लेकरं ही गोनी दांडेकर यांनी लिहिलेली कादंबरी आहे. पर्याय क्रमांक 4 उत्तर येईल. 13वा, कोलंबसचे गर्वगीत ही काव्यरचना कोणाची आहे? तर 2016च्या सेकंड पेपरमधला प्रश्न होता हा. याचं उत्तर येईल कुसुमाग्रज, पर्याय क्रमांक 2. 14वा प्रश्न, गटात न बसणारे नाव ओळखा. गंगाधर गाडगीळ, अरविंद गोखले, मिलिंद बोकील आणि पुबा भावे. तर गटात न बसणारं नाव जे आहे ते पर्याय क्रमांक 3 मिलिंद बोकील. हा प्रश्न 2016च्या सेकंड पेपरमधला होता. प्रश्न 15वा, जेव्हा मी जात चोरली होती या कथासंग्रहाचे लेखक कोण? 2017च्या सेकंड पेपरमधला प्रश्न आहे. तर याचं उत्तर येईल पर्याय क्रमांक 4 बाबूराव बागुल. प्रश्न 16वा, शाहिरी काव्यात प्रामुख्याने कोणत्या दोन रचना प्रकारांचा समावेश होतो? तर शाहिरी काव्यामध्ये पोवाडा आणि लावणी यांचा समावेश होतो. हा प्रश्न 2017च्या सेकंड पेपरमधला होता. प्रश्न 17वा, चुकीचे समीकरण ओळखा. 2017च्या सेकंड पेपरमधला प्रश्न.
संत एकनाथ भारूड, संत ज्ञानेश्वर ओवी, संत तुकाराम अभंग आणि पर्याय चौथा आहे संत नामदेव पसायदान. तर संत नामदेव पसायदान ही जोडी येणार नाही, कारण पसायदान हे संत ज्ञानेश्वरांनी लिहिलेलं आहे. त्यामुळं पर्याय क्रमांक 4 उत्तर येईल, चुकीची जोडी, चुकीचं समीकरण. प्रश्न 18वा, सुप्रसिद्ध कवी ग्रेस यांचे नाव काय? 2017च्या सेकंड पेपरमधला प्रश्न आहे. तर कवी ग्रेस यांचं नाव आहे माणिक गोडघाटे, पर्याय क्रमांक 1. प्रश्न 19वा, पुढील नावांमधून मंगेश पाडगावकर यांच्या कविता संग्रहाचे नसलेले नाव ओळखा म्हटले. तर इथं दिलेले बघा, धारानृत्य, जिप्सी छोरी हे आहेत आणि संहिता हा पाडगावकरांचा कविता संग्रह नाही, त्यामुळे पर्याय क्रमांक 4 हे उत्तर येईल, संहिता. प्रश्न 20वा, पुरुष या नाटकाचे लेखक कोण? हाही प्रश्न 2018च्या सेकंड पेपरमध्ये विचारला आहे. पर्याय आहे प्रशांत दळवी, दुसरं अजित दळवी, तुषार दळवी आणि जयवंत दळवी. तर पुरुष या नाटकाचे लेखक आहेत जयवंत दळवी, पर्याय क्रमांक 4. <clears throat> प्रश्न 21वा, दमयंती स्वयंवर या काव्याचे कवी कोण? 2018च्या सेकंड पेपरमधला प्रश्न. तर दमयंती स्वयंवर या काव्याचे कवी आहेत रघुनाथ पंडित, पर्याय क्रमांक 2. प्रश्न 22वा, या सत्तेत जीव रमत नाही हा काव्यसंग्रह कोणाचा आहे? 2018च्या सेकंड पेपरमधला प्रश्न. तर हा काव्यसंग्रह आहे नामदेव ढसाळ यांचा, पर्याय क्रमांक 3. प्रश्न 23वा, पुढील नावांमधून आत्मकथनपर पुस्तकाचे नाव ओळखा. 2018च्या सेकंड पेपरमधला प्रश्न. पर्याय क्रमांक 4 येईल, आत्मकथनपर पुस्तक आहे गबाळ. प्रश्न 24वा, फकीराचे अभंग या कविता संग्रहाचे कवी कोण? तर फकीराचे अभंग या कविता संग्रहाचे कवी आहेत फ. मु. शिंदे, पर्याय क्रमांक 3. तर हा प्रश्न 2020च्या सेकंड पेपरमध्ये विचारला होता. प्रश्न 25वा, प्र. के. अत्रे यांनी कोणत्या टोपण नावानं कविता लेखन केलेलं आहे? 2020च्या सेकंड पेपरमधला प्रश्न आहे. तर केशव कुमार या नावानं त्यांनी कविता लेखन केलेलं आहे. बरेच लोक फसतात केशव कुमार आणि केशव सूतमध्ये. तेव्हा अत्र्यांनी केशव कुमार या नावानं कविता लेखन केलं आणि केशवसूत या नावाने कृ. के. दामले यांनी कविता लेखन केलेलं आहे. प्रश्न 26वा, ज्ञानपीठ पुरस्कारप्राप्त ययाती ही साहित्यकृती कोणत्या साहित्य प्रकारातील आहे? तर ययाती ही कादंबरी आहे, पर्याय क्रमांक 4 उत्तर येईल, वि. स. खांडेकर यांनी लिहिलेली. 2020च्या सेकंड पेपरमधला हा प्रश्न होता. प्रश्न 27वा, प्रथम पुरुषी एकवचनी भाषेचा वापर कोणत्या निबंध प्रकारात करणे आवश्यक आहे? तर अर्थातच आत्मवृत्तात्मक निबंध प्रकारामध्ये प्रथम पुरुषी एकवचनी भाषेचा वापर केलेला असतो. पहिला पर्याय या ठिकाणी बरोबर आहे. हा प्रश्न 2020च्या सेकंड पेपरमधला होता.
तर बिकट वाट वहिवाट नसावी, धोपट मार्गा सोडू नको ही अनंत फंदींची रचना कोणत्या प्रकारातील आहे? हा प्रश्न चुकलेला आहे, पर्यायाचे चुकलेत. लावणी, पोवाडा, भारूड, अभंग लिहिले.
ही अनंत फंदे यांची फटका या साहित्य प्रकारातील रचना आहे.
प्रश्न 29वा, यशवंतराव चव्हाण यांचे आत्मचरित्र पुढीलपैकी कोणते? 2024च्या फर्स्ट पेपरमधला प्रश्न आहे. तर कृष्णा काठ हे यशवंतराव चव्हाण यांचं आत्मचरित्र आहे. प्रश्न 30वा, अभंगाच्या ओळी व रचनाकार यांची विसंगत जोडी ओळखा. 2024च्या फर्स्ट पेपरमधलाच हा प्रश्न आहे.
पहिला पर्याय निंबा कडूपण देत असे कोण,
युक्षा गोडपण कवन करी, संत बहिणाबाई, हा पर्याय बरोबर आहे. दुसरा, धरिला पंढरीचा चोर गळा बांधोनी या दोर, संत जनाबाई, हाही पर्याय बरोबर आहे. तिसरा, ऐसे कैसे झाले बंधू कर्म करोनी म्हणती साधू, संत तुकाराम, हाही पर्याय बरोबर आहे. चौथा, माझे माहेर पंढरी सुखे नांदू भीमातिरी. बघा, ह्या ज्या ओळ्या आहेत त्या इथं लिहिलं आहे संत निर्मळा, हे चुकी जोडी आहे. संत निर्मळाच्या जागी काय काय पाहिजे होतं? कान्होपात्रा, संत कान्होपात्रा. त्यामुळे पर्याय क्रमांक 4 हे उत्तर येईल. प्रश्न 31वा, महानायक संभाजी पानिपत या कादंबऱ्यांचे लेखन कोणी केले आहे? 2013च्या फर्स्ट पेपरमधला प्रश्न. तर महानायक संभाजी पानिपत याचं लेखन विश्वास पाटील यांनी केलेलं आहे. पर्याय क्रमांक 2 उत्तर येईल. प्रश्न 32वा, नागनाथ कोत्तापल्ले यांच्या पुढीलपैकी कोणत्या साहित्यकृतीला राज्य शासनाचा पुरस्कार प्राप्त झाला आहे? 2013च्या फर्स्ट पेपरमधला प्रश्न.
तर मुडस, पहिला पर्याय मुडस हे उत्तर येईल.
प्रश्न 33वा, 1998 साली परळी वैजनाथ येथे भरलेल्या 71व्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण होते? पहिला पर्याय दमा मिरासदार, दुसरा वि the Ghate, Maruti Chitampalli, नासम इनामदार. तर पहिला पर्यायच बरोबर आहे, द मा मिरासदार. हा प्रश्न 2014च्या फर्स्ट पेपरमध्ये विचारला होता. प्रश्न 34वा, मराठी भाषेतील आद्य चरित्रकार म्हणून कोण ओळखले जाते? तर माहीम भट्ट. पर्याय क्रमांक 2 उत्तर येईल, 2014चा फर्स्ट पेपरमधला प्रश्न. प्रश्न 35वा, केशवकुमार या टोपण नावाने लेखन करणाऱ्या लेखकाचे नाव काय? तर केशवकुमार प्रख्यात्रे, पहिला पर्याय बरोबर आहे. प्रश्न 36वा, प्रसिद्ध लेखक चित्र्य खानोलकर यांचे टोपण नाव कोणते? तर चित्र्य खानोलकर यांचे टोपण नाव आरती प्रभू. पर्याय क्रमांक 3 उत्तर येईल. हा प्रश्न 2016च्या फर्स्ट पेपरमधला होता. तर प्रश्न 37वा, ययाती या साहित्यकृतीचे लेखक कोण आहेत? 2016च्या फर्स्ट पेपरमधला प्रश्न, वि स खांडेकर हे उत्तर येईल, पर्याय क्रमांक 2. प्रश्न 38वा, पुढीलपैकी कोणत्या संतांची रचना भारूड म्हणून प्रसिद्ध आहे? 2017च्या फर्स्ट पेपरमधला प्रश्न, संत एकनाथ यांची रचना जी आहे ही भारूड म्हणून प्रसिद्ध आहे.
प्रश्न 39वा, त्र्यंबक बापूजी ठोंबरे हे टिंबटिंब म्हणून प्रसिद्ध आहेत. आता इथं बाब निसर्गकवी, बालकवी, नवकवी आणि गझलकार असे चार पर्याय दिलेत. तर याचे उत्तर दोन असू शकतात, निसर्गकवी आणि बालकवी. हा प्रश्न 2017च्या फर्स्ट पेपरमधला होता. बनगरवाडी या पुस्तकाचे लेखक पुढीलपैकी कोण? 2017च्या फर्स्ट पेपरमधला प्रश्न. पर्याय क्रमांक 3 उत्तर येईल व्यंकटेश माडगुळकर. प्रश्न 41वा, पुढीलपैकी कोणाला ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला नाही? तर बघा, भालचंद्र नेमाडे, वि स खांडेकर आणि विवा शिरवाडकर यांना मिळाला आहे. पु ल देशपांडे यांना मिळालेला नाही. पर्याय क्रमांक 4 उत्तर येईल. 2018च्या फर्स्ट पेपरमधला प्रश्न होता.
प्रश्न 42वा.
मराठी भाषेचे आद्य कवी कोणाला म्हणतात? तर मुकुंदराज यांना मराठी भाषेचे आद्य कवी म्हणतात. आद्य चरित्रकार म्हटलं तर म्हाइंभट्ट, आद्य कवी म्हटलं तर मुकुंदराज. पहिला पर्याय या ठिकाणी बरोबर आहे. 2018च्या फर्स्ट पेपरमधला प्रश्न होता. आनंदघन या नावाने ओळखली जाणारी व्यक्ती पुढीलपैकी कोण? 2018च्या फर्स्ट पेपरमधला प्रश्न आहे. तर आनंदघन या नावाने लता मंगेशकर यांनी संगीत दिलेलं आहे. त्यामुळं पर्याय क्रमांक 3 हे उत्तर येईल, लता मंगेशकर. प्रश्न 44वा, मराठीतील आद्य ग्रंथ कोणता? 2021च्या फर्स्ट पेपरमधला प्रश्न आहे हा. तर मराठीतील आद्य ग्रंथ आहे लीळा चरित्र, पर्याय क्रमांक 2.
प्रश्न 45वा.
केशवसुत या टोपण नावाने लेखन करणाऱ्या साहित्यिकाचे नाव काय? पर्याय क्रमांक 2 उत्तर येईल कृ के दामले. हा प्रश्न 2021च्या फर्स्ट पेपरमध्ये विचारला होता. प्रश्न 46वा, लेखक भालचंद्र नेमाडे यांना ज्ञानपीठ हा पुरस्कार केव्हा प्राप्त झाला? 2021च्या फर्स्ट पेपरमध्ये हा प्रश्न विचारला आहे. तर 6 फेब्रुवारी 2015ला लेखक भालचंद्र नेमाडे यांना ज्ञानपीठ हा पुरस्कार प्राप्त झालेला आहे. पर्याय क्रमांक 1 उत्तर येईल. प्रश्न 47वा, पंजाबातील घुमान येथे झालेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण होते? तर डॉक्टर सदानंद मोरे, पर्याय क्रमांक 3 उत्तर येईल. हा प्रश्न 2021च्या फर्स्ट पेपरमध्येच विचारला होता. प्रश्न 48वा, सम्राट सिंह या नाटकाचे लेखक कोण? 2021च्या सेकंड पेपरमध्ये हा प्रश्न विचारला आहे. याचं उत्तर येईल सम्राट सिंह नाटकाचे लेखक आहेत प्र के अत्रे, पर्याय क्रमांक 3. प्रश्न 49वा, सांध्य पर्वतातील वैष्णवी या काव्यसंग्रहाचे कवी कोण? 2021च्या सेकंड पेपरमधला प्रश्न आहे हा. तर सांध्य पर्वतातील वैष्णवी या काव्यसंग्रहाचे कवी आहेत कवी ग्रेस, पर्याय क्रमांक 4 उत्तर येईल.
प्रश्न 50वा, सुंदरा मनामध्ये भरली ही राम जोशी यांची रचना कोणत्या प्रकारातील आहे? तर सुंदरा मनामध्ये भरली ही लावणी आहे. पर्याय क्रमांक 4 उत्तर येईल. हा प्रश्न 2021च्या सेकंड पेपरमध्ये विचारला होता. प्रश्न 51वा, शिखांच्या ग्रंथसाहेब या ग्रंथात कोणत्या संताची 61 कवने समाविष्ट आहेत? तर अर्थातच संत नामदेवांचे आहेत. पर्याय क्रमांक 1 येईल. हा प्रश्न 2021च्या सेकंड पेपरमध्ये विचारला होता. प्रश्न 52वा 2024च्या सेकंड पेपरमध्ये विचारलेला आहे. राजा मंगळवेढेकर यांचे पूर्ण नाव काय? तर राजा मंगळवेढेकर यांचं पूर्ण नाव आहे वसंत नारायण मंगळवेढेकर. पर्याय क्रमांक 2 उत्तर येईल. 2024च्या सेकंड पेपरमध्ये विचारला पुढचा प्रश्न, वनवास या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर वनवास या पुस्तकाचे लेखक आहेत प्रकाश संत. पर्याय क्रमांक 2 उत्तर येईल.